परभणीमध्ये संविधानाची प्रतिकृती फाडल्याच्या निषेधार्थ दौंडमध्ये सर्व समाज बांधवांनी मोर्चा काढत या घटनेचा निषेध नोंदवलाय. उर्वरित आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी केली गेली आहे. यावेळी सरकारचा देखील समाज बांधवांनी निषेध नोंदवलाय. या घटनेच्या मागे नेमका कोण सूत्रधार आहे याची तपासणी करून त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी केली आहे आणि मोर्चा काढत दौंड पोलीस ठाण्याला निवेदनही दिलंय.
या ठिकाणी आज दौंड शहर व तालुक्याच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने परभणी येथील जी घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जे संविधानची प्रतिकृती होती त्या काही जातीवादी प्रवृत्तीच्या माणसाने ते फेकून दिली. त्या निषेधार्थ आज दौंडमध्ये आपण महामोर्चा आयोजित केला होता. मोर्चा आयोजित करण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की जी संविधान पुस्तक जे फेकून दिलं रस्त्यावर, तर ते त्याच्या पाठीमागं कोणाचा षडयंत्र आहे हे तपासून त्याच्यावरती कारवाई करावी व भीमा कोरेगाव 1 जानेवारी काही दिवसावर येऊन असताना असा प्रकरण घडतं तर ह्याचा काही त्या भीमा कोरेगावशी दंगलीशी काही संबंध असू शकतो का, हे देखील सरकारने तपासून त्या लोकांवर गुन्हा दाखल करावा व आम्ही या ठिकाणी या सरकारचा जाहीर निषेध करतो. संविधान दिन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा करतो आणि त्याच संविधानाची अशा पद्धतीने विटंबना होत असेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये समस्त महाराष्ट्रामधून 1 जानेवारीला आम्ही शपथ घेऊन सांगल की अशा जर प्रकरण घडलं तर पूर्ण महाराष्ट्र बंद करू, हेच या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.
कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली फक्त आणि फक्त पोलिसांची दहशत हे दाखवण्याचा प्रयत्न हे सरकार जाणून बुजून करत आहे, पण या अशा दहशतीला आम्ही भीमसैनिक घाबरणार नाही. त्याला येणाऱ्या काळामध्ये आम्ही व्यवस्थित उत्तर देऊ, एवढंच सांगतो.
परभणीमध्ये जी घटना झाली त्याबद्दल आपण काय सांगाल?
परभणीमध्ये जी घटना झालेली आहे अतिशय निंदनीय घटना झालेली आहे. कारण या देशाचं संविधान जे आहे हे संविधान, या संविधानाने संपूर्ण भारतीयाला अधिकार दिलेले आहेत आणि ह्या संविधानाची जर विटंबना एक जातीवादी व्यक्ती करत असेल आणि पोलीस प्रशासन ह्या जातीवादीला सोडून आमच्या भीमसैनिकांच्या घरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावर हल्ले करत आहेत, ही कुठेतरी थांबलं पाहिजे आणि कोबिंग ऑपरेशन त्वरित थांबवलं पाहिजे पोलिसांनी. तिथल्या पोलिसांना इशारा देतो की तुम्ही कोणाच्या इशाऱ्यावर हे ऑपरेशन चालू केलं, मला या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला आणि त्या पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही त्वरित हे कोबिंग ऑपरेशन थांबवा आणि यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि त्याच्या पाठीमागची कोणती शक्ती आहे, त्याच्या पाठीमागचं जे कोण मास्टर माइंड आहेत यांची चौकशी करून त्यांना ताब्यात घ्या, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
Pawan Salve, Zoom on news, Daund.